सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक हृदय चक्रधर सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड 245मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. <clears throat> महिना सप्टेंबर आला आणि कधीकधी पावसाळा येतो, पावसाळ्यानंतर हिवाळा, उन्हाळा आणि आता पावसाळ्याची चाहूल लागलीच आहे. जिकडे तिकडे हिरवे हिरवे बगीचे दिसतात, रानं दिसतात, वेगवेगळी फुलं दिसतात आणि फुलांसोबत माणसाचं मन रुजल्या जातं. फुलणं, झाडाला फुलं येणे हा एक झाडाच्या जीवनातला एक फार मोठा उत्सवच असतो. फुलांचं आयुष्य थोडं असलं तरी त्याचा सुगंध कितीतरी काळापर्यंत आपल्या आयुष्यामध्ये वेगवेगळा आनंद देऊन जातो. सुगंधित फुलांचं <clears throat> सुगंधित आयुष्य जीवनात जातं. कवी फुलांवर खूप काही लिहितात, तर काही कवी स्वतःला विद्रोही समजून फुलांवरच्या कविता, प्रेमावरच्या कविता, प्रेमावरचे गाणे, प्रेमावरचे मनोगत यांचं हे यांची म्हणजे काय म्हणतात त्याला, यांचा मत्सर करतात, द्वेष करतात. पण फुलांवर लिहिणं, काट्यांवर लिहिणं हे जरी असलं तरी त्यांचं आयुष्य आहे आणि माणसाच्या <clears throat> जीवनामध्ये, माणसाच्या जीवनाशी फुलांचं महत्त्व अतिशय म्हणजे आनंददायी आहे. फुलं ही फुलं असतात लग्न समारंभामध्ये, जन्मदिवसामध्ये, तर कोणाच्या अंतिम यात्रेमध्ये सुद्धा फुलाचं महत्त्व असतं. पण फुलं आयुष्य देतात, फुलं जीवन देतात, फुलं आनंद देतात, आनंदाच्या विचारांचे विचार देतात. म्हणून फुलाला नाकारता येत नाही. माणसं फुलासारखी असतात. फुलती इथे फुलांच्या बागा फुलावयाला, जुळती इथे मनाच्या तारा तुटावयाला, असे अनेक फुलांचे संदर्भ आहेत. आणि फुलांवर मला एक आज गझल आठवली, कारण फुलांचं दुःख कोणी समजत नाही. देव काट्यांवर प्रवाह होतो त्यावेळेस कळ्यांवर काट्यांवर प्रवाह होतो, त्याच फुलांना काय वाटतं, त्या फुलांचं मनोगत मी माझ्या गझलेमधून आपल्याला ऐकवण्याचा प्रयत्न करीत आहे. तर ऐका फुलांच्या आसवांनी, ऐका ही गझल. फेकले कैसे फुलांना, झेलता जखमाच रडलो. फेकले कैसे फुलांना, झेलता जखमात रडलो! या फुलांच्या आसवांनी मी तुझ्या नयनात रडलो! या फुलांच्या आसवांनी मी तुझ्या नयनात रडलो! कोवळ्या फुलत्या कळीवर काय अत्याचार केला! कोवळ्या फुलत्या कळीवर काय अत्याचार केला! बोचले काटे व्रणांचे, रक्त अंगारात रडलो! फेकले कैसे फुलांना, झेलता जखमात रडलो! यौवना आधीच सुकली वाळवंटी बाग माझी! <clears throat> यौवना आधीच सुकली वाळवंटी बाग माझी! मी सुगंधाच्या मिठीने एकटा प्रणयात रडलो! फेकले कैसे फुलांना, झेलता जखमात रडलो! मी तुझ्या नावात माझे विश्वही हरवून गेलो! मी तुझ्या नावात माझे <clears throat> विश्वही हरवून गेलो! मोगरा जाई जुहीला, शोधता विरहात रडलो! फेकले कैसे फुलांना, झेलता जखमात रडलो! दूर तो मधुमास गेला, कोणता मी श्वास मागू? दूर तो मधुमास गेला, कोणता मी श्वास मागू? जीवनाच्या संगराचा एक झंझावात रडलो! फेकले कैसे फुलांना, झेलता जखमात रडलो! बहरली धरतीवरीही अमृताची वेल सजणी! बहरली धरतीवरीही अमृताची वेल सजणी! रातराणीच्या फुलांनी चंद्र अंधारात रडलो! फेकले कैसे फुलांना, झेलता जखमात रडलो! या गुलाबाच्या फुलांची अमर प्रेमाची निशाणी! या गुलाबाच्या फुलांची अमर प्रेमाची निशाणी! यादही सांभाळताना हर्षदा हृदयात रडलो! फेकले कैसे फुलांना, झेलता जखमात रडलो! या फुलांच्या आसवांनी मी तुझ्या नयनात रडलो! फुलांच्या आसवांनी या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल बघितलं का?
नाही बघितलं ना? तर बघितलं असेल तर, बघितलं नसेल तर या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या संवेदना, महत्त्वाच्या सुधारणा आम्हाला कळवा. आम्ही आपल्या संवेदनांचं, सुधारणांचं अवश्य पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. जय संविधान.